सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून विश्वनाथ बन्ने यांनी 37 वर्ष शासकीय सेवा बजावली आहे. बन्ने यांचे कार्य आजच्या समाजाप्रती प्रेरणादायी व मार्गदर्शक आहे, असे गौरवोद्गार सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी केले. शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले, विश्वनाथ बन्ने यांनी प्रशासकीय सेवेत सर्वसामान्यांचे हित जोपासत कार्य केले. आजही सांगली कर्मभूमी असली तरी मातृभूमी शिरोळ या गावाशी त्यांची नाळ जोडली आहे. निवृत्तीनंतरचे जीवन त्यांनी कुटुंबाबरोबरच समाजासाठी वेळ खर्ची द्यावा, असे सांगितले. यावेळी सत्काराला उत्तर देताना विश्वनाथ बन्ने म्हणाले, माझ्या नोकरीची सुरुवात 1970 साली सांगली येथून झाली. बारामती, आजरा, चंदगड अशी प्रशासकीय सेवा बजावली. कटुप्रसंगाला सामोरे जात अनेकांची मने जिंकत प्राप्त परिस्थितीत समाधान मानले. मागील परिस्थितीची जाणीव ठेवत आजपर्यंत प्रवास यशस्वी केला. आईवडिलांच्या संस्कारामुळे आम्ही घडलो आहे. यापुढेही समाजासाठी काय करता येईल ते करण्यासाठी मी सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मनीषा राजमाने, रमेश राजमाने, दैनिक ललकारचे संपादक सुभाष खराडे, पत्रकार हणमंत विभुते, सयाजी शिंदे, दत्तात्रय हजारे, विस्तार अधिकारी शशिकांत सावंत, सिद्धाप्पा आळगे, निलेश गुळवे, विकास पाटणकर, अमर जाधवराव, बाळासाहेब चौगले, दत्तात्रय पडळकर, पांडुरंग राजमाने, सुहास राजमाने, प्रशांत कुलकर्णी, बाळासाहेब पाटील, पांडुरंग शिंदे, राकेश बन्ने यांच्यासह बारामती, आजरा, चंदगड, जयसिंगपूर, सांगली, शिरोळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन प्रियंका कार्लेकर तर आभार अजित भरमगुडे यांनी मानले.